नमस्कार मित्रांनो, आताच नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरतीचा 8 जुलै फर्स्ट शिफ्ट झालेली आहे. यामध्ये आपण काय काय प्रश्न आले होते हे बघूया. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्या विद्यार्थी मित्रांनी पाठवलेले आहेत, त्यामुळे यामध्ये थोडीफार तफावत असू शकते. पहिला प्रश्न, कळसुबाई अभयारण्य कुठे आहे? दुसरा प्रश्न, हॅलोजनचा घटक असं काहीतरी विचारलं होतं. प्रश्न तिसरा, लोकसभेचा कार्यकाळ जास्तीत जास्त किती असतो? मित्रांनो, हा प्रश्न आपण आपल्या पेड बॅचमध्ये घेतलेला आहे, साईडला आपण बघू शकता. प्रश्न चौथा, मौर्य साम्राज्याची राजधानी विचारली होती. मित्रांनो, हा प्रश्नसुद्धा आपण घेतलेला आहे. पाचवा प्रश्न, इराणनी इस्रायलला मदत करण्यासाठी कोणतं ऑपरेशन लॉन्च केलं होतं असा काहीतरी प्रश्न होता. प्रश्न सहावा, ONOPमधील Oचा लॉंग फॉर्म विचारलेला होता. प्रश्न सातवा, कोणता तरी किल्ला दिला होता आणि त्याच्यावर प्रश्न विचारलेला होता. प्रश्न आठवा, विधानसभेचे अध्यक्ष विचारले होते. मित्रांनो, आपण दिलेल्या PDFमध्ये हा प्रश्न आपण बघू शकता. प्रश्न नववा, केंद्रीय निवडणूक आयोगावर काहीतरी प्रश्न होता. प्रश्न दहावा, प्रकाश संश्लेषण क्रियेवर काहीतरी प्रश्न होता. प्रश्न क्रमांक 11, मुघलकालीन ग्रँट रोड कोणी बांधला होता? प्रश्न क्रमांक 12, खालसा धोरण कोणाचे होते? प्रश्न 13वा, झिरो केंद्रबिंदू नागपूर असा काहीतरी प्रश्न आलेला होता. प्रश्न 14वा, ठाणे जिल्ह्यामध्ये संसदीय मतदारसंघ असं काहीतरी विचारलेलं होतं. सूर्यापासून येणारे कोणते अपायकारक किरण ओझोन थर थांबवत असतो असा प्रश्न आलेला होता. हा प्रश्न आपण आपल्या पेड बॅचमध्ये घेतलेला आहे, साईडला आपण बघू शकता. प्रश्न 17वा, पुणे करार कधी झाला? हा प्रश्नसुद्धा आपण घेतलेला आहे, साईडला आपण बघू शकता. प्रश्न क्रमांक 18, होडा नावाची नदी होती आणि ती कोणत्या स्टेटमध्ये आहे असं काहीतरी प्रश्न आला होता. पश्चिम घाट कोणत्या राज्यात विस्तार आहे हा प्रश्न आला होता. मित्रांनो, पश्चिम घाटावर आपण सर्व विस्तृत माहिती इथे दिलेली आहे, आपण साईडला बघू शकता. महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला हा प्रश्न आला होता, हा आपण बॅचमध्ये घेतलेला आहे. प्लासीची लढाईवर दररोज प्रश्न येत आहे, हे सुद्धा आपण बॅचमध्ये घेतलेलं आहे. पानिपत लढाईवर दररोज प्रश्न येत आहेत, हे सुद्धा आपण बॅचमध्ये घेतलेलं आहे. मित्रांनो, ही बॅच फक्त आपण 51 रुपयाला सुरू केली होती. मित्रांनो, अशीच बॅच आपण MIDCसाठी सुरू केलेली आहे, याची फीसुद्धा 51 रुपये आहे. अधिक माहितीसाठी आपण 8552846462 या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे हाय MIDC असं मेसेज करायचा आहे. धन्यवाद.